नमस्कार मित्रांनो, मी nadekar dasharath. मित्रांनो, आज ना आपल्याला आमंत्रण आहे जेवणाचं. चला तर मग.
आपण आता आलोय गावाच्या जवळ आणि थोड्याच वेळात आपण तिथं पोहोचणार आहे. पाहूया तिथं गेल्यानंतर. पाहू मित्रांनो, या ठिकाणी टोपामध्ये मटण शिजत घातलेले. मटण आहे मेंढराचं मटण. इकडे तरुण मुलं जे जेवायला बसलेत. मटण शिजल्यानंतर जेवायला बसलेत मुलं. पाहूया काय होतंय काय नाही. पाऊस आले तिकडनं डोंगराकडून, ते समोर डोंगर दिसतंय ना, तिकडनं जे बुरका बुरका दिसतंय ते सगळं पाऊस आहे. पाहूया जेवण देतंय का नाही. जेवायला बसले ना, पाऊस आलाय पोरांनो मित्रांनो. हे बाकीचे पळापळ झाली सुरू, पाऊस आलाय ना त्याच्यामुळं. आणि इथं ना मग इथं ना शेजारी आंबा आहे ना, मग त्या आंब्याच्या झाडाखाली थोडंसं कोरडं आहे, त्याच्यामुळं मग ते बसले सगळे. भात वाढते कोणी, मटण वाढते. पाहू शकता तिकडनं कसा पाऊस चाललाय. पाऊस एवढा नव्हता आला मित्रांनो, पाऊस थोडा आलं, पण मग जेवणाची फजिती झाली ना. काही काही जेवणावरून उठून साईडला जिथं कोरडा असेल तिथं जाऊन बसलेत, तिकडं झाडाखाली. मटण आहे पहा, मटण बादलीत. छत्री घेऊन बाकी छत्री घेऊन बसले दोघं जण. या फार भिजून गेले.